जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचा, आपल्या चॅनलवर न्यू असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बाया काय सांगतान र
S P G G G G.
बाया काय सांगतान र बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बाया काय सांगतान र बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र बायांच्या हाती काय शोभतान.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो, प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेप्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला song plus overlay effect butterflies add करून दिलेला आहे ग्रुप आणि काहीसे इथं मी प्रिसेट ॲड करून दिलेले आहेत. बघू शकता, सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. इथं दोन ग्रुप आहेत, बघू शकता. पहिला ग्रुप दोन पॉईंट नऊ नंतर आहे, दुसरा ग्रुप सात पॉईंट एकोणीस नंतर आहे. सिम्पली काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करा. नेक्स्ट बीटला काय एक्स्ट्रा पार्ट कट करून हिला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. मित्रांनो, फिल कॉम्पोजिशन एरिया केल्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्व नाईन इंटू सोळा रेशोमधले फोटो यूज करू करा. म्हणजे नाईन इंटू सोळा रेशोमध्ये फोटो असले पाहिजे सर्व काही. जस्ट काय करायचं आहे, इथनं व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजेल. जस्ट काय करायचं आहे, इथं तुम्हाला ग्रे कलरचे जे जे तुम्हाला बघू शकता लेअर दिसतील, बघू शकता ग्रे कलरच्या ते सर्व काही फोटोच्या लेयर्स आहेत. सिम्पली काय करायचं आहे, मी तुम मी तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, व्हिडिओ स्किप न करता बघा तरच समजेल. ग्रे इथं दिसत आहे फोटोची, ह्याच्या ग्रेवर क्लिक करायचं आहे. ग्रेवर तुम्हाला इथं पट्टी दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे फोटोची लेअर आहे, तर ग्रेच्या फोटोवर लेअर क्लिक करायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. जस्ट इथे तुम्हाला आडवी पट्टी दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इथं तुम्हाला डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये घेऊन जाईल. जस्ट फोटोला कोणत्याही सिलेक्ट करा, जस्ट वर प्लस दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बघू शकता, क्लिक केल्याच्यानंतर फोटो आपला ॲड होऊन जाईल. तसंच सिम्पली काय करायचं आहे, जेवढे देखील मित्रांनो <clears throat> जेवढे काही ग्रे दिसतील तुम्हाला, जेवढे काही ग्रेच्या लेअर दिसतील त्या सर्व म्हणजे सर्व ले ले लेअरला बघू शकता लेअरमध्ये आहे म्हणजे फोटो ॲड करायचे आहेत. म्हणजे ग्रेमध्ये ह्या ग्रेच्या मी तुम्हाला लेअर ॲड करून दिलेले आहेत, त्या सर्व म्हणजे सर्व तुम्हाला ह्या लेअरमध्ये म्हणजे फोटो ॲड करत जाईल. बघू शकता फोटो फोटो ॲड कसं करायचं आणखी मी सांगतो. त्या लेअरवर क्लिक करा, ग्रेच्या कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं आडवी पट्टी दिसेल, त्याच्यावर क्लिक करून डायरेक्ट गॅलरीमध्ये घेऊन जाईल. जस्ट फोटो सिलेक्ट करून वर प्लसवर दिसेल, प्लसवर गेल्यानंतर सिम्पली फोटो ॲड होऊन जाईल आपोआप. बघू शकता मी फो पटापट फोटो इथे लेअरवर क्लिक करतो, कलर अँड फिल्म त्या आडवी पट्टी दिसेल त्याच्यावर क्लिक करून कोणताही फोटो सिलेक्ट करा. वर जस्ट प्लसवरती दिसेल त्याच्यावर क्लिक करून इथं फोटो ॲड करा. बघू शकता मी तर तुम्हाला सर्व काही फोटो ॲड करून दाखवत नाही, म्हणजे कारण व्हिडिओ मोठा होईल आणि लिरिक्स पण भरपूर आहेत. मी डायरेक्ट तुम्हाला इथं ग्रुप क्रिएट कसा करायचा आहे सांगतो. जस्ट मित्रांनो पहिल्या ग्रुपला यायचं आहे, म्हणजे दोन पॉईंट नऊ नंतर जो ग्रुप आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बघू शकता कुठनं नऊ पॉईंट नऊ नंतर कुठनं ग्रुप आहे तुम्हाला सांगतो. नऊ पॉईंट दोन नंतर जो ग्रुप आहे त्या त्या फोटोला जस्ट क्लिक करायचं आहे. बघू शकता तुम्हाला सांगतो इथं तू बघू शकता इथं इमेज बघू शकता, इथं व्यवस्थितरित्या इथनं ग्रुप जरा इथं साईडला का बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. इथं अशी इमेज येणार आहे. जस्ट ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपला जावा, नंतर एक दोन तीन ग्रुप दिसेल. बघू शकता असे काही सिम्पली इमेज येणार आहेत. जस्ट ग्रुप वनवरती क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जावा. इथं ग्रे कलरची पट्टी दिसेल, त्याच्यावर म्हणजे ग्रे कलरची एक लिरिक्स दिसेल तुम्हाला, म्हणजे पट्टीच आहे ती, फोटोची पट्टी आहे म्हणजे लिरिक्स आहे ती. जस्ट त्याच्यावर क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं जस्ट फोटोला सिलेक्ट करा. फोटोला सिलेक्ट करतो आणि जस्ट काही सिम्पली असं वर घ्यायचं आहे. बघू शकता हा जो फोटो आहे तो सेकंड लेअरला म्हणजे सेकंड लेअरला मी ॲड करतो. बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बॅक यायचं आहे, वरच्या लेअरला मी सेकंड म्हणजे सेकंडवाला फोटो चांगला ॲड करतो. बघू शकता मी फोटो व्यवस्थितरित्या मित्रांनो ॲड करायचा आहे. बघू शकता मी व्यवस्थितरित्या फोटो ॲड केलेले आहेत. बघू शकता फोटो ॲड केलेले आहेत. तर सिम्पली लास्टच्या ग्रुपला क्लिक करायचं आहे, ग्रुप थ्री, त्याच्या ग्रुप थ्रीवर क्लिक करून इथं देखील बघा असा फोटो ॲड करायचे आहे सर्व काही. बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. फोटोला तुमच्या हिशोबाने प्रॉपररित्या ॲड करा. बघू शकता ॲड केल्याच्यानंतर बघू शकता ॲड केल्याच्यानंतर बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. इथनं बघू शकता ग्रुप कसा व्यवस्थितरित्या मूव्ह होतोय का चेक करायचा एकदा. नंतर बघू शकता सेकंड ग्रुपला या ग्रुपच्या खाली एक लेअर दिसेल, त्याच्यावर क्लिक करा, कलर अँड फिल्ममध्ये जावा. बघू शकता इथं से पहिला बॅकग्राऊंडला इमेज ॲड करा. ॲड केल्यानंतर ग्रुपवर क्लिक करून एडिट ग्रुपला जावा. नंतर इथं दोन इमेज ॲड करायचे आहेत. मी पटकन इमेज ॲड करून घेतो दोन्ही.
बघू शकता दोन्ही वेगवेगळे इमेज ॲड करा. मी दोन्ही इमेज ॲड करून घेतो. ॲड केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे. बघू शकता आपण ग्रुप काही सिम्पली म्हणजे क्रिएट करून घेतलेले आहेत. व्यवस्थितरित्या मित्रांनो क्रिएट करा ग्रुप. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला समजेल. इथं उरलेले देखील तुम्ही इथं ॲड करून घ्या पटापट मित्रांनो. इमेज मी ॲड करून घेतो. बघू शकता उरलेली इमेज ॲड करून घ्या. मी सर्व काही ॲड करून दाखवत नाही, व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोठा होईल मित्रांनो. आणि व्हिडिओला अजून इफेक्ट देखील पेस्ट करायचे आहेत. तर सिम्पली मी ॲड केलेली फोटो ॲड केलेले प्रिसेट दाखवतो. बॅक यायचं आहे. बघू शकता मी तुम्हाला फोटो ॲड केलेले प्रिसेट दाखवतो. बघू शकता मी इथं सर्व काही मित्रांनो मी व्यवस्थितरित्या इथं मी म्हणजे फोटो म्हणजे ॲड केलेले आहेत. बघू शकता बघू शकता मी इथं सर्व काही लिरिक्सला फोटो ॲड केलेला आहे. सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. आता मित्रांनो काय करायचं आहे, बघू शकता मी सर्व काही तुम्हाला दाखवतो आणखीन वेळेस. बघू शकता आता इफेक्ट पेस्ट करायचे मित्रांनो, आता इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. बघू शकता इथं पहिले एक फोटो ॲड करायचा आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मी इथे एक फोटो ॲड करून घेतो पटकन. फोटोला म्हणजे फोटो ॲड करायचा आहे पटकन. पहिले इथं फोटो एक ॲड करून घेतो. त्याला थ्रीवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घेतो. आणि मित्रांनो सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये फोटो म्हणजे सर्व काही नाईन इंटू सोळा रेशोमधले यूज करा. सिम्पली आता काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. सिम्पली शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आज तीन इफेक्ट आहेत. त्या पहिल्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला, बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर बघू शकता बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर बघू शकता मी सांगतोय तिथनं सांगतोय तिथनं हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जस्ट पहिला ग्रुप झाल्याच्यानंतर जी बीट आहे बघू शकता म्हणजे किती तीन पॉईंट सतरापासनं हा इफेक्ट पेस्ट करायचा. कुठवर सांगतो, जोपर्यंत सेकंडवाला ग्रुप येत नाही तोपर्यंत आपला म्हणजे सेकंड ग्रुप जो आहे तो कुठं आहे तुम्हाला सांगतो, इथं आहे तो म्हणजे सात पॉईंट एकोणीसपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा. म्हणजे तीन पॉईंट सतरापासून जे सात पॉईंट एकोणीस बघू शकता. मी मी तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला एक एक इफेक्ट पेस्ट करून दाखवणार आहे. बघू शकता मी तुम्हाला एक एक इफेक्ट पेस्ट करून दाखवणार आहे. इथं बघू शकता इथं पण दाखवलेलं आहे. बघू शकता मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. बघू शकता झालेले, बघू शकता इथं देखील इथं देखील इथं पण मी इफेक्ट पेस्ट करून घेतो तरच तुम्हाला आजचा व्हिडिओ समजेल. बघू शकता व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा, प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा. इफेक्ट मित्रांनो थोडे हार्ड देखील आहेत आणि व्हिडिओ म्हणजे जरा जर एक जरी इफेक्ट चुकला तर व्हिडिओ पूर्ण चुकणार आहे. जस्ट सेकंडवाल्या ग्रुपला हा इफेक्ट पेस्ट म्हणजे आता बॅक यायचा आहे. सिम्पली शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर आता हा इफेक्ट कुठनं पेस्ट करायला सांगतो. पहिलावाला आपला इफेक्ट झालेला आहे.
कुठनं जे कुठवर आहे तीन पॉईंट सतरा नंतर म्हणजे तीन पॉईंट सतरा बीटपासनं जे सात पॉईंट एकोणीसच्या बीटपर्यंत. आता काय करायचं आहे सिम्पली आता नऊ पॉईंट तेराच्या बीटपाशी यायचं आहे. नऊ पॉईंट तेराच्या बीटपासनं कुठवर फोटो हा इफेक्ट पेस्ट करायला सांगतो. नऊ पॉईंट तेरापासनं जे मी तुम्हाला इफेक्ट कसे पेस्ट म्हणजे इथनं जे नऊ पॉईंट तेरापासनं जे मी तुम्हाला सांगतो करेक्ट तेरा पॉईंट एकोणीसपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नऊ पॉईंट म्हणजे नऊ पॉईंट तेरापासनं बघू शकता. हा तिसरा इमेज मी इफेक्ट पेस्ट करून घेतो. पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा, चौथ्याला हा इफेक्ट पेस्ट करतो, पाचवा, सहावा आणि हा सातवा, म्हणजे करेक्ट तेरा तेरा पॉईंट एकोणीसपर्यंत म्हणजे तेरा पॉईंट एकोणीसपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली आता बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप पेस्टला बिटमॅप पेस्टला आल्याच्यानंतर सगळ्यात आता मित्रांनो काय करायचं, आता कुठवर तेरा पॉईंट एकोणीस होऊ शकता, तेरा पॉईंट एकोणीस पशी यायचं आहे. होऊ शकता मी तेरा पॉईंट एकोणीस पशी आलेलो आहे. तेरा पॉईंट एकोणीस नंतर जेवढे काही इथं मोठे इमेज राहिलेले आहेत म्हणजे तेरा पॉईंट एकोणीसपासून जेवढे काही लास्टले इमेज राहिलेले आहेत ते सर्व म्हणजे सर्व म्हणजे तेरा पॉईंट एकोणीस नंतर इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. जेवढे काही लास्टपर्यंत इमेज जेवढे आहेत म्हणजे मोठे इमेज आहे ते म्हणजे मोठ्या इमेजला हा इफेक्ट सर्व काही उरलेल्या सर्व म्हणजे सर्व मोठ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी एक एक करून पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील एक एक करून मित्रांनो पेस्ट करून घ्या इमेज. बघू शकता मी एक एक करून पेस्ट करून घेतो. ते इमेज थोडा जरा कमी आहे, मी एक एक करून पेस्ट करून घेतो. बघू शकता मी सर्व काही मित्रांनो इफेक्ट तुम्हाला सर्व काही प्रत्येक बीटचे मित्रांनो तुला इफे मी तुम्हाला इफेक्ट दाखवलेले आहेत. बघू शकता मी एक वेळ चेक करतो इफेक्ट पेस्ट केले आहेत का व्यवस्थितरित्या. मित्रांनो तुम्ही देखील इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मी सर्व काही मित्रांनो एक वेळ चेक करत आहे, इथे देखील चेक करत आहे. जिथं सेकंडवाला इफेक्ट आहे. आणि मित्रांनो आता काय करायचं आहे बघू शकता, थांबा मी एक सर्व काही इफेक्ट पहिला चेक करा, मगच तुम्हाला मी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजेल म्हणून सांगितलेलं आहे. बघू शकता आता काय करायचं आहे सिम्पली आता पहिला इथं बॉर्डर ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला मित्रांनो थ्री डॉटवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक आणि स्ट्रोकची साईज बारा ठेवा, म्हणजे दहा ते अकरा ठेवा, दहा ठेवली तरी चालेल, नंतर अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा, नंतर अकरा ठेवा, मी अकरा ठेवतो. नंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन इथे एक नंबरला ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथं मित्रांनो एक बॉर्डर आपल्याला क्रिएट करायची आहे.
आता मित्रांनो बॉर्डर क्रिएट केल्यानंतर आता मित्रांनो मेन इफेक्ट राहिलेले आहेत. ग्रुपचे इफेक्ट हाईड आहे ते अनहाईड करा. मित्रांनो व्हिडिओ इथनं स्किप न करता बघा. जस्ट पहिला म्हणजे दोन पॉईंट नऊपाशी जो ग्रुप आहे बघू शकता मित्रांनो, नऊ पॉईंट दोन पॉईंट नऊपाशी म्हणजे पहिला ग्रुप जो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जायचं आहे. मी तर तुम्हाला tiles exposure gamma Gaussian blur आणि इथं डिस्प्ले कम्प्लीट आणि मग काय मोशन ब्लर जे इफेक्ट दिलेले आहे ते हाईड आहे ते अनहाईड करा. चार्ज इफेक्ट आहेत ते हाईड आहे ते अनहाईड करा. व्यवस्थितरित्या मित्रांनो आपल्या इमेजला सेट होतील. आता मित्रांनो आपल्याला नेक्स्ट ग्रुपला जायचं आहे. इथे देखील मित्रांनो मी तुम्हाला इफेक्ट बरोबर मित्रांनो मी ॲड करून दिलेले आहेत. बघू शकता ग्रुपवरती क्लिक करा. इथं मित्रांनो रेज इफेक्ट, लिनियर ब्लर आणि गॅज्युएशन एक्सपोजर अँड गामा हा जरा हार्ड तीन इफेक्ट आहेत. मी हाईड करून दिलेले ते अनहाईड करा मित्रांनो. रेज इफेक्ट थोडा हार्ड आहे, मोबाईल लॅक मारतो, माझा आवाज देखील जरा लॅक मारत असेल, समजून घ्या, काही विषय नाही मित्रांनो. तर सिम्पली आता काय करायचं आहे, रेज इफेक्ट जरा मित्रांनो हार्ड आहे, आता काही चेंज करायचं नाही मित्रांनो. ग्रुपचे ग्रुपचे देखील इफेक्ट हाईड आहे ते अनहाईड करा लास्टला, मगच व्हिडिओ एक्सपोर्ट करा. बघू शकता इथं मित्रांनो मित्रांनो माझा व्हिडिओ इथं मोबाईल हँग करत आहे. सिम्पली कोपऱ्यात शेअरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओची रेझोल्युशन टेन एटी पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट क्वालिटी हाय करा, खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.